अशोक चव्हाण जाणार, अशोक चव्हाण जाणार, अखेर या नाट्यावरती आज पडदा पडलाय. अशोक चव्हाणांनी कॉंग्रेसच्या प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा दिल्याचं पत्र व्हायरल झालं. चव्हाणांनी स्वतः ट्विट करत विधानसभेच्या सदस्यत्वाचा राजीनामा दिलाय हेही सांगितलं. अशोक चव्हाण not reachable झाले आणि चव्हाण गेले यावरती शिक्कामोर्तब झालं. आता अशोक चव्हाणांच्या नावाच्या चर्चा यापूर्वी अनेकदा झाल्या होत्या. एका माध्यमाच्या कार्यक्रमात व्यासपीठावर असलेल्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना कोणत्या नेत्याला मिस करताय असा प्रश्न विचारताच अशोक चव्हाणांकडे पाहून त्यांनी स्मितहास्य केलं होतं. fadnavis आंनी 2023 चे सरप्राईजेस झालेले आहेत, पण 2024 साली मी आणि शिंदे मिळून सरप्राईज देऊ असं उत्तर अशोक चव्हाणांच्या कथित बंडखोरीवर यापूर्वी दिलं होतं. साहजिकच अशोक चव्हाणांनी कॉंग्रेसच्या सदस्यत्वाचा राजीनामा देणं आणि भाजपमध्ये जाणं यात विशेष धक्कादायक असं काहीच नाहीये. मुख्य मुद्दा आहे तो म्हणजे अशोक चव्हाण एकटे चालले आहेत की शिंदे आणि अजित पवारांप्रमाणे स्टेट कॉंग्रेसला खिंडार पाडण्याच्या ते तयारीत आहेत. अशोक चव्हाणांची एवढी ताकद आहे का की ते मोठ्या प्रमाणात कॉंग्रेसचे आमदार घेऊन बाहेर पडू शकतात? पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय BolBhidu. आपल्याला सगळा विषय समजून घेण्यापूर्वी अशोक चव्हाणांची नेमकी ताकद किती आहे हे पाहायला हवं. माजी मुख्यमंत्री शंकरराव चव्हाण यांचा वारसा आणि मराठवाड्यातलं मराठा नाव, त्यात माजी मुख्यमंत्री साहजिकच अशोक चव्हाणांची स्वतःची अशी एक ताकद होती. आजच्या शिंदे गटात असणारे अब्दुल सत्तार हे मंत्री देखील कधी काळचे अशोक चव्हाणांचे एकदम खास व्यक्ती म्हणून गणले जात होते. थोडक्यात काय तर जेव्हा अशोक चव्हाण मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांनी स्वतःचा असा एक गट बांधला होता. यातले अनेक नेते कॉंग्रेसमध्ये राहिले, काही पक्षांतर करून भाजप शिवसेनेत गेले, काही आजही चव्हाणांचं नेतृत्व मान्य करतात, तर काही नेते आतल्या बाजूने चव्हाणांच्या सोबत हातमिळवणी करतात. अशोक चव्हाणांची आजची ताकद सांगायची तर चंद्रपूरचे एकमेव खासदार बाळू धानोरकर हे चव्हाणांचे खास होते. त्यांच्या पश्चात त्यांचं कुटुंब सुद्धा अशोक चव्हाणांसोबत राहू शकतं. विधानसभेचे कॉंग्रेसचे मुख्य प्रतोद आणि आमदार सुरेश वरपुडकर हे सुद्धा अशोक चव्हाण गटाचे, तर विधान परिषदेवर असणारे अमरनाथ राजूरकर हे सुद्धा चव्हाणांचे खास म्हणून ओळखले जातात. त्यांनी तर विधान परिषदेचा राजीनामा दिलाय अशी देखील बातमी आली आहे. आता या दोन्ही नेत्यांमुळे दोन्हीकडे व्हीप अशोक चव्हाणांच्या बाजूनेच असल्यासारखं आहे. याशिवाय छत्रपती संभाजीनगरमधून विलास औताडे हे अशोक चव्हाणांचे जवळचे समजले जातात. तसेच जालन्यातनं कैलास गोरंट्याल, स्थानिक नेते जेठेलिया हे सुद्धा अशोक चव्हाणांच्या गटातले म्हणूनच ओळखले जातात. याशिवाय पुण्यातून रमेश बागवे, मुंबईतनं भाई जगताप, सचिन सावंत हे नेते अशोक चव्हाणांच्या फळीतले नेते म्हणून समजले जातात. याशिवाय चंद्रकांत हांडोरेंसारखे नेते सुद्धा राजीव सातव यांच्या पत्नी देखील चव्हाण समर्थकच आहेत. नांदेड दक्षिणचे आमदार मोहन अण्णा हंबर्डे, हदगाव हिमायतनगरचे आमदार माधवराव पाटील जवळगावकर, नांदेड उत्तरमधून DP Sawant, देगलूरमधून जितेश अंतापूरकर, सोबत गेल्या काही काळात जवळचे संबंध झालेले अमित देशमुख हे सुद्धा अशोक चव्हाण यांचे निकटवर्तीय म्हणूनच गणले जाऊ शकतात. पण फक्त इतकीच पॉवर आहे म्हणून अशोक चव्हाण यांच्याकडे पाहता येईल का, तर अजिबात नाही. अजित पवारांच्या जेव्हा भाजपसोबत जाण्याच्या चर्चा व्हायच्या तेव्हा सुद्धा फक्त अजित पवारांच्या मर्जीतल्या लोकांचीच नावं समोर यायची.
पण जेव्हा अजित पवारांनी बंड करण्याचा निर्णय घेतला तेव्हा त्यांच्यासोबत जाणाऱ्यांमध्ये हसन मुश्रीफ, प्रफुल्ल पटेल, छगन भुजबळ, दिलीप वळसे पाटील असे कधीच अजित पवार गटात नसणारे नेते सुद्धा सामील झाले. थोडक्यात काय तर या नेत्यांना भाजपसोबत जाण्याच्या भूमिकेसाठी अजित पवारांचं निमित्त मिळालं. पण हीच गोष्ट अशोक चव्हाण यांच्या बाबतीत सुद्धा होऊ शकते का? थोडक्यात अशोक चव्हाणांच्या नेतृत्वात भाजप काँग्रेसची मोठी फूट घडवून आणू शकतो का हे सुद्धा पाहावं लागेल. अशोक चव्हाणांसोबत एकनाथ शिंदे किंवा अजित पवारांसारखी एक गठ्ठा पॉवर नसेल असं म्हणण्याचं पहिलं कारण ते म्हणजे शिंदे आणि अजित पवारांच्या आणि अशोक चव्हाणांच्या बंडखोरीत असणारा मूलभूत फरक. शिंदे आणि अजित पवार यांची बंडखोरी आणि अशोक चव्हाण यांची बंडखोरी यातला मुख्य फरक आहे तो म्हणजे शिंदे आणि अजित पवारांना भाजपमध्ये पक्षाला विलीन करायचं नव्हतं, त्यांच्याकडे स्वतंत्र गटाचा पर्याय खुला होता. त्यामुळेच एक गठ्ठा बाहेर पडून या दोन्ही नेत्यांनी वेगळं अस्तित्व ठेवूनच राजकारण करण्याचा निर्णय घेतला. काँग्रेसबाबत बोलायचं तर काँग्रेस हा राष्ट्रीय पक्ष आहे. स्टेट काँग्रेस कितीही मोठ्या प्रमाणात फुटली तरी देखील स्टेट काँग्रेसला स्वतःचं वेगळं अस्तित्व ठेवता येणं कठीण आहे. स्टेट काँग्रेसमध्ये देखील तसं आक्रमक नेतृत्व नाहीये जे एक गट म्हणून ते भाजपमध्ये विलीन न होता वेगळा गट म्हणून सोबत राहू शकतं. साहजिकच याच गोष्टीमुळे अशोक चव्हाणांच्या नेतृत्वात काँग्रेसचे नेते एक गठ्ठा बाहेर पडतील असं म्हणता येत नाही. अशोक चव्हाणांसोबत शिंदे किंवा अजित पवारांसारखी एकगठ्ठा पॉवर नसेल असं म्हणण्याचं पुढचं कारण म्हणजे काँग्रेसचे नाराज नेते चव्हाणांचं नेतृत्व मान्य करणार नाहीत. काँग्रेसचे अन्य नेते काँग्रेसच्या राज्य नेतृत्वामुळेच नाराज आहेत असं पाहायला मिळतं. अगदी बाळासाहेब थोरातांपासून ते बंटी पाटलांपर्यंत अनेकांच्या पक्षांतराच्या वावड्या या सातत्याने उठत असतात. या नेत्यांना भाजपमध्ये सामील व्हायचंच झालं तर ते कोणत्या स्वरूपात आपल्या नावामागे अशोक चव्हाणांचा टॅग लावून चव्हाणांची ताकद वाढवण्याची रिस्कच घेणार नाहीत. अर्थात थेट भाजपमध्ये जायचंय तर भाजपचं नेतृत्व मान्य करू, न की भाजप अंतर्गत असलेल्या अशोक चव्हाणांचं. अशोक चव्हाणांसोबत शिंदे किंवा अजित पवारांसारखी एकगट्टा पॉवर नसेल असं म्हणण्याचं पुढचं कारण म्हणजे तात्कालिक असणारं राजकारण. अशोक चव्हाणांची चर्चा ही खूप दिवसांपासून चालू होती, पण अशोक चव्हाणांनी नेमक्या राज्यसभेच्या निवडणुकांपूर्वीच राजीनामा दिलाय. शिंदे गटाकडून मिलिंद देवरा राज्यसभेवर असतील तर दादा गटाकडून बाबा सिद्दीकी राज्यसभेवर असतील असं सांगितलं जाते. आता भाजपकडून अशोक चव्हाण हे राज्यसभेवरती जातील अशा देखील चर्चा सुरू झाल्या. चव्हाणांना आपल्या गटातनं उमेदवारी देऊन भाजप अतिरिक्त उमेदवार देत काँग्रेसचा उमेदवार पाडण्याची तयारी करेल. अर्थात असं करायचं असेल तर चव्हाणांच्या पाठोपाठ इतर कोणताही आमदार राजीनामा देणार नाही याची काळजी भाजपला घ्यावी लागेल. राज्यसभेच्या निवडणुकीत काँग्रेसच्या उमेदवारांकडून चव्हाणांसाठी क्रॉस वोटिंग करून घेण्यासाठी ही तयारी केली जाईल. साहजिकच ज्या दिवशी निकाल लागेल त्याच दिवशी मतं फुटल्याचं कारण देत काँग्रेस स्वतःहून अशा आमदारांवर कारवाई करताना दिसेल. थोडक्यात काय तर अशोक चव्हाण थेटपणे काँग्रेसला खिंडार पाडतील असं म्हणता येत नाही, मात्र याचा अर्थ काँग्रेसला खिंडार पडणारच नाही असाही नाहीये. नाना पटोलेंसारख्या नेत्यांवर आरोप करून येत्या काही दिवसात काँग्रेसचे नेते वेगवेगळे पर्याय स्वीकारताना दिसतील. ज्या नेत्यांसमोर सेना विरोधात असेल ते नेते शिंदेच्या शिवसेनेत जातील, ज्या नेत्यांना थेट हिंदुत्ववाद आणि भाजप चालणारच नाही असे नेते अजित पवार गटात जातील, तर बाकीचे नेते थेटपणे भाजपमध्ये पक्षप्रवेश करतील. तुम्हाला काय वाटतं, अशोक चव्हाणांनंतर खरंच काँग्रेसला मोठ्या प्रमाणात खिंडार पडेल का? भाजप आपल्या या मोहिमेत यशस्वी होईल का? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी BolBhiduचं युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.